Aawaz Maharashtracha.
यंदा गावदेवीचा पालखी सोहळा वाशी गाव ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. गावदेवी शीतलादेवी व मरियाई मातेच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. देवीच्या पालखी सोहळ्यात गावातील महिला भगिनींनी नटून थटून आगरी कोळी संस्कृतीची ओळख असलेल्या पेहरावात तर पुरुषांनी देखील आगरी कोळी रुबाबदार पेहरावात सहभागी होऊन देवींच्या बायांच्या गाण्यांवर नृत्यात तल्लीन होऊन वातावरण बदलून गेले होते. देवीच्या पालखीचे आगमन होताच गावातील कुटुंबियांनी देवघरांजवळ गावदेवीचे सहकुटुंब दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. वाशी गावातील मुख्य असलेल्या स्वर्गीय प्रेमनाथ पाटील चौकात महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत व स्थानिक माजी नगरसेविका श्रीमती फशीबाई करसन भगत यांच्या कार्यालयासमोर देवीच्या पालखीच्या स्वागतासाठी प्रसिद्ध गायक सुजित पाटील, अक्षय पाटील, किरण भोईर, नितीन भगत यांच्या गायकीतून खास बायांची गाणी, कोळीगीते व महाराष्ट्रीयन लोकगीते यांची पेशकश असलेला रंगारंग ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये हजारोंच्या संख्येने ग्रामस्थ व नागरिकांनी सहभागी होऊन जल्लोषात पालखी नाचवली. वाशीगाव चौकात याच ठिकाणी युवा नेते निशांत भगत व समाजसेवक संदीप भगत यांच्या संकल्पनेने इच्छास्फूर्ती स्पोर्ट्स क्लबकडून पालखी सोहळ्यावर लाईट्स, लेझर व फायर शोचे आयोजन केल्यामुळे तर पालखीतील सहभागी सर्वांच्या उत्साहाला आणखीनच उधाण आले होते. या पालखी सोहळ्यात वाशी गावातील लोकप्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आई तुझे दाराशी नागू चाफा गो, आई तुझे दाराशी नागू चाफा, आई तुझा कनाशी भरू कोपा गो, कनाशी भरू कोपा.
बाया काय सांगतान रे न बाया बांगुऱ्या मागतान रे, बाया काय सांगतान रे न बाया बांगुऱ्या मागतान रे, बांगुऱ्या मागतान रे न बायांचे हाती काय शोभतीन रे, बांगुऱ्या मागतान रे न बायांचे हाती काय शोभतीन रे.
कारल्याला कारल्याला नवस गो फेराला नेईन कारल्याला कारल्याला नवस गो फेराला मोठे बायांचा माझे आयांचा मनपण गो कराला.
माझं नाव आहे रेश्मा भोईर. आज पालखी आहे आणि उद्या जत्रा आहे. जत्रा ही आम्हाला सगळ्यांची तर सगळ्यांचा असतात आणि पालखीची वाट ही पाहत असतो आम्ही दरवर्षी. नाच डान्स वगैरे हे खूप मजा मजा करत असतो आणि घराघराच्या घरामध्ये पालखी येत असते तेव्हा आम्ही सगळेजणी पालखीला उत्साह डान्स वगैरे हे नाचत गाचत पालखीची उत्साह करत असतो आणि पालखीला मौज मजा मस्ती ही स जाम करत असतो आणि रस्त्याने पालखी दारातने जाताना नाचत असतो. आणि आज डान्स घेतलेला आहे, त्या डान्समध्ये आम्ही सगळ्या गृहिणी खूप मजा करणार आहे. आणि ते आता तुम्ही बघा आणि आम्हाला सांगा कसे वाटले आमच्या वाशीगावची जत्रे पालखीची ज डान्स, पालखीचा डान्स कसा वाटला हे तुम्ही आम्हाला नक्की सांगा.
आहे योगिता पाटील. आमची वाशी गावची जत्रा दरवर्षी येते, पण आम्ही त्या जत्रेची खूप आतुरतेने वाट पाहतो. आम्ही त्या दिवशी खूप नाचतो, मज्जा करतो, खूप धमाल मस्ती करतो आणि या या वर या जत्रेची वाट पा या जत्रेची आम्ही वर्षातली वाट पाहत असतो, म्हणून आम्ही खूप धमाल करतो, खूप मस्ती करतो.
सुजाता पाटील, मी आहे सुजाता पाटील. आज आमच्या गावची पालखी आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व मुलींनी आणि महिलांनी डान्स घेतलेला आहे आणि त्या डान्ससाठी आम्ही खूप मेहनत घेतलेली आहे आणि ते आज डान्स आम्ही सर्वांसमोर सादर करणार आहोत. उद्या आमची गावची जत्रा आहे म्हणून आम्ही खूप खूप आनंदी आहोत.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, वाशी गाव, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.